कर्जमाफीबद्दल आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. दीड लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करणार असं मुख्यमंत्र्यांनी आता कबूल केलं आहे. आता फक्त या पाच अटीवर कर्जमाफी होणार आता असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा हा जी आर देखील बडी करण्यात आलेला आहे. सात मदतीचा आहात मंत्रिमंडळाचा निर्णय देखील या ठिकाणी झाला आहे. परंतु या पाच अटीवर आता मुख्यमंत्र्यांनी आता कर्जमाफी करण्याचं ठरवलं. कर्जमाफी करणार, परंतु या पाच अटीवर होणार. पहा, कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अखेर कर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या या शब्दावर तोंड उघडले आहे. त्यांनी स्पष्टपणे आता कर्जमाफी करण्यासाठी एक समिती सुद्धा या ठिकाणी नेमली या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे आता पाच अटीवर कर्जमाफी करणार असल्याचं सांगितलं. मग आता नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, सरसकट सर्व शेतकऱ्यांचे कर्ज आता माफ होणार नाही, फक्त काही ठराविक शेतकऱ्यांचेच कर्ज माफ आता सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. काल जसं की पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांच्या इथं विचारलं की नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज तुम्ही माफ करण्यात येणार आहे, त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी नेमकं काय म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी काय म्हणाले बघा, नक्की ऐकायचं आहे. त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया, जसं की एकवीस पासून दोन हजार पंचवीसचे इथं आतापर्यंतचे वर्षापर्यंतचे ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलं त्यापैकी फक्त या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. यामधील पहिले जो शेतकऱ्याचा प्रकार आता मुख्यमंत्र्यांनी सांगितला आहे तो म्हणजे नियमित कर्ज जे शेतकरी भरतात, म्हणजेच आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी थकीत कर्ज अजिबात बँकेला ठेवलं नाही, म्हणजेच रेग्युलर कर्ज भरणाऱ्या एक विशेष सवलत इथं पहिल्यांदा यामध्ये देण्यात येणार आहे. यालाच इथं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आतापर्यंत पाच लाख रुपयापर्यंत शेती पिकासाठी जर कर्ज या ठिकाणी बँकेकडून तुमच्यावर काढलं असेल आणि जसं की व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी भरलं जर असेल तर त्यासाठी जे नाराज होऊ नये म्हणून पहिल्यांदाच इथं त्यांना पंचवीस हजार रुपयेपर्यंत सूट देण्यात येणार आहे असल्याचं त्यांनी देखील इथं स्पष्ट केलं आहे. त्यानंतर इथं पुढच्या सगळ्यांना इथं महत्त्वाचा निर्णय घेतला. आता शेतकरी मित्रांनो, इथं मुख्यमंत्र्यांनी आता पहिल्यांदाच दीड लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी करणार असल्याचं इथं तोंड उघडलं. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक बघा, कारण या पाच अटीवर आता शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार आहे. संपूर्ण माहिती सांगतो मित्रांनो तुम्हाला, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही शेती पिकासाठी जर कोणत्याही इथं बँकेतून कर्ज काढलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाच्या अटी दिलेल्या आहे. या पाच अटीनुसार आता तुमचे कर्जमाफ होणार आहे. तर शंभर टक्के तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, इथं कर्जमाफी होणारच आहे. त्यामुळे सर्वांना या पाच अटी कोणत्या लक्ष देऊन तुम्हाला ऐकायचं आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती पिकासाठी दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षाच्या कालखंडात जर शेती पिकासाठी दीड लाखाच्या वरती बघा, सर्वांनी लक्ष देऊन तुम्हाला आता माहिती बघायची आहे. पिकासाठी पाच वर्षाचे इथे मागील जर दीड लाखांच्या वरती जर कर्ज काढून घेतले असेल तर मात्र तुम्हाला ते स्वतःच इथं भरावे लागणार आहे.
कारण शेतकरी मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजेच आतापर्यंत जर पाच लाखापर्यंत या ठिकाणी आणि किंवा दहा लाखापर्यंत रक्कम जर शेती पिकासाठी काढून तुम्ही ठेवले असतील तर ते सरकार तुमचे का कर्ज आता भरणार नाही, तुम्हाला स्वतःच ते कर्ज त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. निवडणुकीच्या आधी सरकारने त्यांना जाहीरनाम्यात शब्द दिलेला होता, फक्त दिलाच म्हणजे दीड लाख रुपयापर्यंतची तुमची कर्जमाफी करणार आहे आणि दीड लाख रुपयावरती जी काही रक्कम आहे ती शेती पिकासाठी कर्ज म्हणून ती काही रक्कम तुम्ही त्या ठिकाणी काढली तर ती तुम्हाला स्वतःच भरावी लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा. इथं बघा, ही झाली पहिली अट, म्हणजेच तुम्ही जर दीड लाखापेक्षा जास्त इथं शेती पिकावर कर्ज त्या ठिकाणी काढलं असेल तर ते तुम्हाला स्वतःच भरावं लागणार आहे, हे तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे. आता सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी पाच अटी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आता सरकार कर्जमाफी करण्याच्या इथं पूर्णपणे तयारीत लागला आहे, त्यामुळे पा जसं की कर्जमाफी ही शंभर टक्के होणारच आहे. आता एकदम इथं शेवटच्या इथं स्टेपमध्ये आता कर्जमाफी करण्याचा आता आलाय. तर बघा, परंतु यामध्ये पाच अटी त्या शेतकऱ्यांसाठी पूर्ण असतील, फक्त त्यांना ज्या कर्जमाफीचा जास्त फायदा होणार आहे. पहिले इथं तुम्हाला सांगितल्या अटी, त्यामध्ये चार नंबरचे इथं आता नंबर इथं तुम्हाला इथं नंबरनुसार मी स्पष्टपणे सांगतो आणि पाच नंबरची जी शेवटची अट आहे ती सर्वात महत्त्वाची शेवटची अटीमध्ये जर तुम्ही बसला तर तुमची इथं कर्जमाफी जास्त इथं तुम्हाला फायदा मिळणार आहे. तर आता बघा, दुसरी अट आता यामध्ये सांगण्यात आले म्हणजेच आता जसं की चौकशी इथं दरम्यान तुमची चौकशी केली जाणार आहे, तुमचे डॉक्युमेंट इथं स्पष्टपणे चेक केले जाणार आहे. या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला इथं तुमची कर्जमाफी होणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सोडून कुठेही जाऊ नका. तुमची कर्जमाफी कोणत्या जिल्ह्यातली आहे ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि कर्जमाफी कशी होणार तुम्हाला स्पष्टपणे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती समजून जाणार आहे. तर बघा, कागदपत्रे असतील तर कागदपत्रे तुम्हाला तपासले जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सरकार तुमची इथं कागदपत्रे तपासणार, त्यावरच तुमची कर्जमाफी होणार आहे. जसं की इथं महत्त्वाची इथं तुम्हाला बँके बघा, इथं जसं की तुम्ही State Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra, जिल्हा सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, इथं जसं की H D F C bank, I C I bank, तसेच मित्रांनो अजूनही एक बँक आहे. कर्ज जर सर्व शेतकऱ्यांनी इथं स्वतः देते, जसं की इथं कोटक महिंद्रा बँक, या बँकेमधून जर तुम्ही शेतकरी मित्रांनो कर्ज त्या ठिकाणी घेतलं असेल तर ते जसं की नेमकं जास्तीत जास्त कर्जमाफीचा फायदा इथं तुम्हाला सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. अशी जसं की डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, तर हे शंभर टक्के खरी असणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, इथं महत्त्वाची माहिती समोर आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा शेतकरी मित्रांनो, मग आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी या कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा कसा व्हायचा तर त्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट लागणार आहे, हे तुमच्याकडे असणे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. जर नसेल तर तुम्हाला जमा करून घ्यायचे आहे. त्याआधी एक तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट मी सांगतो, हे तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, तुमच्या घरी कोणी जसं की सरकारी नोकरदार, पोलीस खात्यात असेल किंवा कुठली जे सरकारी गव्हर्नमेंट जॉबवर असेल तर त्यांचं इथं नावावर जर का तुम्ही कर्ज घेतलं असेल तर हे कर्ज तुमचं माफ होणार नाही. त्यांचं नाव जर सातबाऱ्यामध्ये असेल तर कर्ज माफ होणार नाही, हे तुम्हाला स्पष्टपणे समजून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं की तुम्ही इथं कुठला लाभ घ्या, जसं की फोर व्हीलर मोठी गाडी किंवा तुमचं इन्कम टॅक्स तुम्ही जर का भरत असेल किंवा तुमचं लाखो करोडाचा व्यवहार असेल, जसं की तुमच्या वर्षाचा लाखो करोडाचा व्यवहार असेल तर तुमचं कर्ज माफ होणार नाही. त्या व्यतिरिक्त काही नियम मी तुम्हाला सांगतो, तर शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागते ते देखील तुम्हाला समोर सांगणार आहे. बघा कागदपत्रे कोणकोणते तुम्हाला जमा करायचे आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, कागदपत्रे म्हणजे या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो जास्ती कर्ज काढलं असेल तर तुम्हाला इथं जसं की अडचण येऊ शकणार आहे. म्हणजेच आता तुम्ही किती क-, कर्ज काढलं तर दीड लाखावरती जर कर्ज माफ झालं तर तुम्हाला ते माफ करण्यासाठी काही सोपी आयडियासुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये आता मी सांगणार आहे मित्रांनो. कारण सरकार दीड लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहे, दीड लाखा रुपयापर्यंतची शेतकरी इथं इथं कर्ज माफ होणार आहे. बघा दोन हजार एकोणवीस ते दोन हजार बावीस पर्यंतची जी कर्जमाफी त्या ठिकाणी झाली होती तर त्या कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांनी आता काही बघा सरकारने सांगितलेल्या कर्जमाफीच्या आकड्यापेक्षा जास्त कर्जमाफी इथं म्हणजे फायदा हे शेतकऱ्यांनी अनेक त्या ठिकाणी करून घेतलेला पाहायला मिळालेला आहे. तर बघा तुम्हाला इथं चार ते पाच गोष्टी जर माहिती असतील तर तुमचं इथं कर्जमाफीचा फायदा तुम्हाला नक्कीच इथं तोडणार आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पाडतोय ते ज-, जेणेकरून तुम्हाला कर्जमाफीचा इथं जास्त फायदा होईल. तर या ठिकाणी असं पी एम किसान योजना, इथं नमो शेतकरी योजना, पी एम किसान सन्मान निधी योजना, या ठिकाणी जसं की घरामधले दोघे तिघे जण या ठिकाणी जसं की हप्ता घेतलाय अशा प्रकारचे प्रत्येकाच्या नावावर वेगवेगळे कर्ज जर तुम्ही आता काढून घेतलेलं असेल तर कर्जमाफीचा जास्त फायदा इथं होणार आहे. म्हणजेच इथं कुटुंबातील जास्त जसं की पी एम किसान योजनेचा लाभ घरातील चार जण घेत असतील तर एकाच कुटुंबातील जास्त जणांच्या नावावर शेती पिकांची तुम्ही जर कर्ज काढलं असेल तर ते क-, घरामध्ये वडील किंवा दोन मुले असतील तर मुलांच्या नावावर दीड लाख रुपयापर्यंतची, इथं वडिलांच्या नावावर दीड लाख रुपयापर्यंतची किंवा दुसऱ्या मुलांच्या नावावर दीड लाख रुपयापर्यंत असं वेगवेगळे जर तुम्ही त्या ठिकाणी कर्ज घेतलं असेल तर तुम्हाला इथं नक्कीच या ठिकाणी कर्जमाफीचा शंभर टक्के म्हणजे तुम्हाला इथं जसं की दीड लाखावर कर्जमाफ झाले आणि सपोज तुमच्या घरी चार व्यक्ती आहे, आई वडील आणि मुलगा मुलगी, तर या चौघांच्या नावावर जर जसं की तुम्ही दीड दीड लाखाचं कर्ज काढलं असेल, दीड दुने तीन म्हणजे तुमचं सहा लाख रुपयाची इथं कर्ज माफ होणार आहे. म्हणजेच इथं दीड लाखाचा फायदा तुमचा सहा लाखापर्यंत एका घरी तुम्हाला मिळणार आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तुम्हाला कागदपत्रे आता जमा ठेवायचे आहेत, म्हणजे ते तुमच्या बँके पासबुक असेल, कर्ज कधी काढलं ते जसं की व्याजदरी काढलं, तसेच पि पिवळे व केसरी राशन कार्ड, पासपोर्ट साईज दोन फोटो असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र झेरॉक्स याचं तुम्हाला या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. कागदपत्रे तुम्हाला आता बँकेत जेव्हा मागेल तेव्हा मागितल्यावर त्या जसं की त्यांना तुम्हाला द्यावं लागणार आहे. कर्जमाफी करण्याचं इथं पूर्ण त-, तयारी यामुळे लागली आहे मित्रांनो.
कर्जमाफी होणारच आहे, शंभर टक्के डिसेंबरपर्यंत कर्जमाफी होणार आहे. अशा पद्धतीची एक फायदा मी तुम्हाला सांगितला, म्हणजेच कर्जमाफी तुमच्या घरात असं की भरपूरशा लोकांनी काढलं असेल, दीड लाख रुपयापर्यंत जर का तुमच्या घरातून प्रति व्यक्तीनं कर्ज काढलं असेल आणि दीड लाखाचीच जर का कर्जमाफी झाली तर तुम्हाला सहा ते सात लाख रुपयेपर्यंत घरात एका घरात फायदा होणार आहे. इतका तुम्ही जसं की नॉलेजेबल तुम्ही ना कर्ज काढले असेल, हुशारी केली असेल तर तुमचं शंभर टक्के कर्ज माफ होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.